दादा मामाला ठेवलाय. श्रेयस म्हणत नाही अजून. काय पप्पी याची.
शिंदे बोलाय.
शिंदे
शिंदे बोलाय काळा.
बोलाय.
दादा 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 काय लागले त्याला? कसं म्हणलं बघितले का?
स्टेटस ग त्या
ए दादा दादा ये ये ये.
तीन खालाले ग सारखी.
स्वेटर नको.
तीन का खालाले काय माहिती. गरम झाले.
मग.
थंडी नाही अजिबात.
हा, धरा.
मी गाडीवर येताना घातली बाई, माझा जीव आदो होऊन बसलाय.
काय झालं?
ऑपरेशन झालं नाही का?
थांब मामाला त्या हिचं
ये लाइव वीडियो चल रहा है अभी.
संयम गीताचा.
नाही, दीपाली वाघमारे.
हा. हा.
Hello, welcome.
पाणी प्यातात त्या.
पाणी प्या, पाणी.
आम्ही काल तिथं मग हे केलं मग.
काय?
ते रामाच्या कपड्याला धागे घालायचे.
हा, युट्यूबला सोड. कोण आहे?
तुझा नवरा आहे म्हणून. कुठे आहे?
ठीक आहे.
ती मागची चांबाराची लुकडी.
आजी आहे.
ती दीपाली म्हणायची नाही का?
हा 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 हा.
सबाय.
रामाची ना?
कुठल्या?
आम्हाला तर तात्या घरी.
हा.
मी रात्री मागच्या देवळात गेलतो इकडं. गेल्या तिथं पुस्तक एक त्यात तांदूळ का काय होतं.
ते सगळ्या गावाला वाटते ते आता.
सांगताय.
ते काय काम करते?
मग
आम्ही राहायला
मग आल्या तर जाऊन.
तेच मारलंय देवळात.
आम्हाला बी आणून दिलंय.
काय वह्या पुस्तक?
तिथं देवळापाशी आपल्या घरामुळे इकडे पोस्टर लावले मोठं.
वह्या पुस्तक.
वह्या पुस्तक नव, तांदूळ ते.
आणि तेच इकडे सुतारा घराकडे मारलं.
मग तिथं करते त्यांनी अक्षदाचा.
8 10 किलो.
ते ह्याचं आहे.
ते वाटाच ह्याच्यामध्ये वाटते, रेशनमध्ये वाटते ते.
काय चाललंय सगळ्यांचं?
लोकमंगल ते आहे का ती सुभाष देशमुख त्याचं आहे.
हे बघा, आम्हाला तर सांगते तुला, एवढं तांदूळ पिवळ्या कलरचं एवढं पुढे
आणि त्यात फोटो आहे माहिती आहे इकडे बघ.
ए, ते आरशापाशी जाऊ दे ना.
आणि एक आपण काय काय करायचं ना राम त्या दिवशी
सगळी नवीच आहे ती. पहिली जुनी होती का त्याची?
हा.
ती आणि एक असं मंदिरचा फोटो
पूर्वा नंदू पवार.
हा.
तीन आणून दिले ते. आणि त्यांनी सांगितले त्या दिवशी घर सगळं स्वच्छ करायचं, दारात
कटावर लावले.
चंद्रकांत कोकाटे.
शेणाचा सडा मारायचा.
नाही, कोणाचं नाही
हाय.
दिवाळीचं दिवे कसं लावतो आपण तसं दिवे लावायचं आणि मग देवावर अक्षदा टाकायचं.
हाय, हॅलो, नमस्ते.
ते तांदूळ म्हणतात काय ते नाही, बारकं. मला पण आणून दिले दुकानमध्ये.
हाय, हॅलो, नमस्ते.
इकडे बघ.
हा.
आमचं चालू आहे राम मंदिराचं बोलणं, त्याच्यामुळे लाईव्ह कड लक्ष नव्हतं.
आता हिला म्हणते मला 500 रुपये द्या गड्ड्याला.
काय झालं का जेवण? नाही, जेवण करायचंय मस्तपैकी. आज आमचा बेत आहे, त्याच्यामुळे सगळे पाहुणे रावळे जमा व्हायलेत बघा.
मग तुला कोणाला द्यायचं
सगळेजण जमा झाले की मस्तपैकी शेतात बेत करायचं.
द्यायचं ते आम्हाला 10,000
मंदिर.
ए बाबा, पैसे बाहेर.
राम मंदिर, राम मंदिर.
आता मला या पिल्याला गाडी घ्यायची चांगली.
अयोध्याचं राम मंदिर, त्याच्याविषयी बोलणं चालू आहे आमचं.
आता जेवा जेवा.
अरे पिल्याला गाडी घ्यायची कसली कसली माहिती आहे?
हा ना.
बाहेर
नाही, त्या मोबाईलात गाडी म्हणते ती गाडी घ्यायची.
ते 5, 7, 7
500ला मिळते.
कोणते गाव आहे? आम्ही सध्या सध्या
500ला मिळते.
आधी तू आल्यापासून.
आम्ही सध्या मोरवंचीला.
दुसरे.
दुसरी गाडी आहे.
सोलापूर जिल्ह्यात मोरवंची. तुम्ही कुठून आहात?
किती द्यायचा इथं?
आम्ही कातवाडी.
तुझा मोबाईल नुसतं त्याला नीट करायचं.
आम्ही कॅनलच्या टेकडीवर एक मंदिर आहे मागं.
ती गाडी जाणार
आम्ही सोलापूर मोरवंची वरून.
तेवढी गाठी घेतली की झालं, पुन्हा घेऊ की नाही तर बसू, मला काय करायचं आता?
तुम्ही?
बाळा.
तुझ्याकडे किती पैसे होती?
बाला इकडे.
2900 रुपये.
100 कमी 3000 आहे ती.
हा.
ए बाला.
तुम्ही कुठून आहात?
मी सांगतो ऐक. तिला ती आली तर द्यायचं 500 रुपये. तिच्या नवऱ्याला द्यायचं 500. दीदीला 500 द्यायचं.
दोन हजार मला दोन.
ए?
काय आहे तुम्हाला?
जाय घेतली नवऱ्याला.
4 दिवस झाला 4 महिने झालं सांगितलंय मी.
काय? कशाला?
लागेल.
ते आता तू घेऊन ये, मला काय सांगू नको बाकी. माझ्या त्यातलं काय करायचं?
औरंगाबाद, संभाजीनगर.
500 वर.
ठीक आहे, ठीक आहे.
ताईला.
ताईला
तुमचं झालं का जेवण?
मला रुपये नसू दे.
झालं. मला विचारलं.
तुम्हाला नाही हो, ह्यांना विचारायला
100 रुपये द्यायचे.
हा, तुला 100 मला माहित आहे.
पहिला जेवण करा बरं ती.
तिला ये माझं बाळ आलं.
मग गप्पा
तुला 100, तुम्हाला 100, राजूला 100.
आलं ग माझं.
तुमचं सगळ्यांचं झालं का जेवण?
जेवण होते का नाही?
झालं का?
जेवण नाही.
हो, झालं.
त्यांना नाही विचारलं, पण मी तुम्हाला विचारलं.
आपल्या हिरजला ये की.
चल.
आपल्या हिरजला.
चल की बाहेर बाजूवर बसू.
जाऊन जाऊन इथंच बसा.
तिला एक खातो का?
नाही.
खाल्लंय त्यांना आल्या आल्या.
लागेल.
तुला गाडी
तांब्यावर पडला बी तांब्या.
पिल्या.
आल्या.
आपली आत्ता की.
ती तांब्याची काट आहे त्याला.
बुवा द्या तुला एक बुवा दे.
तिथे इथं ती घालाल, ती घालाल.
मोठा बादे.
आल्या आल्या काळे खाल्ले.
कडा आहे ती.
ये बाई, ये बाई, ये बाई, ये बाई.
पिल्या.
मारायला लागले.
हे खात नाही.
कढईत तोंड जाईल त्या.
तोंड करायला ग.
आलं.
अगं, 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 अगं.
आमच्यात बघा अशी मस्ती चालू आहे सध्या.
हे वस्तू बघ ते कसं करतो.
पडवतंय तुम्हाला.
मला कशाला पडत
अरे डोळा कसा का लागलाय का?
लाडात आले ते.
अरे त्याला लय खाऊ घालणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
चालते.
अबे धर बरं का.
मग काय अजून?
ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा बोला.
हा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आमचे कॉमेडी व्हिडिओ पण बघा.
Okay, thank you.
Thank you, thank you. Subscribe केल्याबद्दल thank you, thank you.
आनंदाचा शिदा. काय?
आनंदीचा, आनंदीचा शिदा.
आनंदीचा का आनंदाचा? आनंदाचा, आनंदाचाच आहे का?
आनंदाचा शिदा, 7 किलो चिकन.
दीपावली आनंदाचा शिदा.
दीपावली जाऊन उन्हात उभाराचा मग.
त्याच्यावर लिहिलंय का?
7 किलो ग.
अरे मी येताना तिथनं घेऊन येतो चिकन. काम देत ना.
कधी?
गड्ड्यात येताना.
हा.
हे 2-3 किलो बस.
10 किलो आणतो आणि गांडीतनं पडस तर खाऊ घालतो मग.
नाही, माझ्याकडे पार्टी आल्या.
चला मग बाय, परत लाईव्ह ला येऊयात आपण, बोलूया.
तो काय रानून चित्र काढलंय आज.
आगंतुक द्यायचं आपल्या जवळ.
बघू.
काय मी सांगतो काय आपल्या आपण आपण.
छान काढले.
आणि दुपारी ह्याला काय म्हणलं लादेन काढायला.
कोण म्हणतंय?
व्यवस्थित.
होय.
अगं नुसतं तोंड काढून त्याला ती गोल टोपी
हाय, हॅलो, कुठून कुठून आहात तुम्ही? आम्ही सोलापूरकर, तुम्ही?
त्याला घाल की.
आम्ही कातवाडीकर.
ह्यांनी कातवाडीकर.
काय ना तिथं बसून तासभर काढलंय हे चित्र.
ह्यांनी गोटवाडीकर.
ह्यांनी गोटवाडीकर.
आणि राजबी लय भारी चित्र काढतंय.
त्यांनी नांदगाव, त्यांनी पोपळी.
जसं आहे ना तसं काढतंय.
आणि त्यांनी कुठले?
त्यांनी मोरवंचीकर.
हा.
टोपी, तोंड बिंड नाक ते उभे उभे काढले बघ.
कुणाचं?
हो चित्र रानून काढलं.
होय ग. कुणाचं काढलंय?
कुणाचं काढले काय?
असंच बघून काढलं असेल युट्यूब.
तशीच दिसते.
सेम माणूसच दिसायला. असं माझ्या रस्त्याने येताना तिचं चित्र आठवल्यावर मला काय वाटलं, रानूला चित्र काय करावं, ती चोर बिरप करणार असतात की पोलीस चित्र काढायला बोलवते तसं काढायला.
नाही, जे ते कोर्स.
लाईव्हला दाखवले जा बाय माय.
बघा, आपल्या मुलांविषयी आई बाप किती स्वप्न रंगवते ते.
बस की.
हा ना हो. तुम्ही काय काय रंगवलं हो स्वप्न?
मी काय
आमचा अजून गेंडरू एवढं आहे.
ते खावा की तात्या.
झालं का सगळ्यांचं जेवण? काय करायला सगळेजण? कुठून कुठून?
सोलापूरला असला भास होते.
तुम्ही कुठून कुठून आहात?
आम्ही इथूनच आहे, कातवाडीवरून.
काय करायचंय का ग?
तू उद्या केव्हा जाणार?
मला वाटतंय लाईव्ह एंड करावं लागतंय.
सकाळी 8 वाजता.
मी जाणार लवकर बाबा.
Bye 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 bye.
मी 8 वाजता जाणार.
मला तर रुपया नाही.
मला संध्याकाळपर्यंत दोन ब्लाऊज शिवून द्या.
नो ना.
ते बाईचे.